महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
वारे मोदी तेरा खेल,
सोने के भाव में बिकता तेल.
वारे मोदी तेरा खेल,
सोने के भाव में बिकता तेल.
वारे मोदी तेरा खेल,
सोने के भाव में बिकता तेल.
वारे मोदी तेरा खेल,
सोने के भाव में बिकता तेल.
वारे मोदी तेरा खेल,
सोने के भाव में बिकता तेल.
वारे मोदी तेरा खेल,
सोने के भाव में बिकता तेल.
कच्चे तेल स्वस्त, कच्चे तेल स्वस्त, कच्चे तेल स्वस्त, कच्चे तेल स्वस्त, कच्चे तेल स्वस्त,
दरवाढ मस्त. दरवाढ मस्त. दरवाढ मस्त. दरवाढ मस्त. दरवाढ मस्त.
कच्चे तेल स्वस्त,
दरवाढ मस्त.
साहब, तुम आगे बढ़ो, वैभव भाई, तुम आगे बढ़ो, शरद पवार साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
वैभव भाई, तुम आगे बढ़ो, वैभव भाई, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
वारे मोदी तेरा खेल, सोने के भाव में बिकता तेल. प्रति बॅरल हा $65 असताना सुद्धा आज 106 रुपये दराने आपण पेट्रोल विकत घेतो आणि 91 रुपये दराने आपण डिझेल विकत घेतो आणि प्रति लिटर यांना 15 ते 16 रुपये लिटर यांना नफा होतोय. पण यांना गोरगरीब जनतेशी काही घेणं देणं नाही. यांना फक्त लाडकी बहीण योजना, म्हणजे लाडकी बहिणीला पैसे द्यायचेत, पण लाडकी बहिणीला पैसे कोणाच खिशातून द्यायचे तर भाऊजीच्या खिशातून. भाऊजीच्या खिशाला झळ बसते हे, पण लाडकी बहिणीला पैसे द्यायचे तर जनता एकदम होळपळती आहे. आज महागाईचा निच्चांक म्हणजे उच्चांक वाढलेला आहे, एवढा वाढलेला आहे की गोरगरीब जनतेला आज कामासाठी जाण्यासाठी दररोज पेट्रोलची आवश्यकता असते. पण पेट्रोल टाकण्याचं तो जातो, त्याला एवढी हळहळ होती. 106 रुपये लिटर आज पेट्रोल आहे.
साहेब, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाचे भाव वाढले, अमेरिकेने मोठे निर्बंध लादलेले, अशा याच्यात कच्च्या तेलात भाव वाढ होऊन सुद्धा सर्वसामान्य जनतेवर त्याचा बोजा पडलेला नाही आणि आपण म्हणतात दरवाढ झालेली आहे. कसं हे
दरवाढ नाही सर, प्रति बॅलर हे
प्रति बॅलर बी आंतरराष्ट्रीय कच्च्या तेलाचे रेट वाढलेले आहेत.
असं असतं तर आम्ही कशाला आंदोलन केलं? एक 65 रुपये पहिले होतं आणि एप्रिल 2013मध्ये प्रति बॅलर हे 65 होतं.
आज किती आहे?
आज 66.
आज 66 आहे. साहेब, आपल्याला असं वाटत नाही आपण आंदोलन करायला वेळ केला म्हणून?
कोणत्या गोष्टीला वेळ नसतो. जेव्हा
जब जागे तब सवेरा.
तब सवेरा.
आज आपल्या हातात सत्ता नाहीये म्हणून आपण आज आंदोलन करताय असं वाटतंय?
नाही, काँग्रेसचं आमचं जेव्हा UPAचं सरकार होतं तेव्हा आपण बॅरलचे भाव उतरले तेव्हा आम्ही भाव कमी केलेले आहेत. पण हे सरकारने 2000 एक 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 वर्षभरापासून, 2 वर्षापासून प्रति बॅलरचे भाव कमी असताना सुद्धा त्यांनी दरवाढ तीच ठेवलेली आहे. एकही रुपया कमी केलेला नाही.
महायुती सरकारने निवडणुकीच्या काळात या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि आता उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार सांगतात अजून 2 वर्ष शक्य नाही, पैसे नाही. काय वाटतं?
सन्माननीय अजित दादा, मला एकच सांगावं वाटतं की आपले आदरणीय काका शरदचंद्रजी पवार साहेब हे एकमेव नेते होते की ज्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती. 72,000 कोटीची कर्जमाफी करणारे एकमेव नेता, शेतकऱ्यांचा नेता शरद पवार साहेब होते. BJP हे जे अजित दादा हे सर्व महायुतीचे जे सरकार आहे ते कदापिही शेतकऱ्याची कर्जमाफी करू शकणार नाही. 2 महिने काय, 2 वर्षांनी पुढचे 5 वर्ष सुद्धा हे शेतकऱ्याची कर्जमाफी करू शकणार नाही.
साहेब, आपण पेट्रोलच्या दरवाढीविषयी आंदोलन करताय, पण शेतकऱ्यांच्या बाबतीत काय?
शेतकऱ्याच्या बाबतीत ते आमचे पवार साहेबांनी बरेच, आमचे जयंत पाटील साहेब असेल, महबूब यांनी मुद्दे उचलून धरलेले आहेत. आणि त्यांच्याविषयी आम्ही आता जेव्हा आपल्या हिवाळी आपल्या पावसाळी अधिवेशन झालं त्यामध्ये सुद्धा बरंच काही बोलले हिवाळी अधिवेशनामध्ये.
धन्यवाद. आपलं नाव?
मी प्रशांत जगताप, शहर जिल्हाध्यक्ष.